हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज सगळं काम ए टू झेड झालेलं आहे आणि माझी तब्येत बरी नाही, सर्दीने एका कानातलं एकच असंच होतं माझं, एक कानातलं छोटं आहे बीळ आणि एक कानातलं मोठं आहे. तर सारखे कानातले हलव हरवत असतात माझ्या. गोड छान आणू दूध पिते तर म्हणते गोड छान. तर चला आता सगळं कामं झालेली आहे, सकाळचा नाश्ता झाला, जेवण झालं. आणि जेवण शक्यतो मी दुपारचं करत नाही, कधी करते, लईच भूक लागली तर जेवते बरं का मी. सो तब्येत बरी नाही आहे माझी, तुम्ही तोंडावरनं बघू शकता सगळं तोंड उतरलं आहे. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, सर्दी जाम आहे. आणि कसंही असलं तरी काम तर करावंच लागतं. काल तर नवरा हात धरून उठ उठवला की नवरा हात धरून उठवला की चपात्या करून दे, चपात्या करून दे. आणि परवा लाईट गेली होती त्याच्यामुळं, आणि अन्वीला पण खोकला होता, त्याच्यामुळं मी रात्रभर झोपले नाही. तो मस्त झोपलेला असतो खाली आणि अन्वी कसं माझ्याजवळच झोपत असते, त्याच्यामुळं आहे ना रात्री तिने मला रात्री झोपूच दिलं नाही. मग सकाळी लवकर उठले नाही मी, तर त्याने त्याने मला करूनच पाहिजे, मला करूनच पाहिजे. तो म्हणजे समजण्याची त्याची कॅपॅसिटीच नाही. आणि तेव्हा मला सर्दी नव्हती, त्याच्यानंतर मग काय माहिती अचानकच सर्दीसारखं वाटायला लागलं आणि सर्दी
मम्मी
पडू दे. हो, मग सर्दी झाली, मग काहीच करू. काल तर असं हेच होते, मी झोपूनच होते, अंगावर जीवावर येऊन काम करावं लागतं. ॲटलिस्ट हा का सापडलं, हां दे इकडं, सेम आहे त्याच, सापडलं कानातलं, आणून शोधून आणले. हे घे मम्मी घाल म्हणते. तर त्याची समजण्याची प्रवृत्तीच नसती कुठल्या गोष्टीमध्ये. घालते मी नंतर, नंतर घालते. तर त्याची समजण्याची प्रवृत्तीच नसती, आजारी आहे आहे. जर मीच असं पायरी ह्याला टिकून पडले तर तुम्ही विचार करा या दोघांचं कसं व्हायचं. आणि अजून एक आलं आहे त्याच्यामध्ये, मग करावंच लागतं मान्य. मी करणार होते पण त्याला म्हणलं दहा पंधरा मिनटं अजून झोपू दे मला, मला लई त्रास व्हायला लागला. एक तर रात्री झोप नाही झाली, तर त्याने भांडे आपटापटी सुरू केली. ते का कसे आपटले तो पण मी फोटो टाकेल तुम्हाला जर हवा असला असतं तर, हवा असेल तर.
आणि तसं नाही करणार मी, आत्ता नाही टाकणार, त्याचा पूर्ण एक व्हिडिओ बनवते की ते तो राग आल्यावर कसा वागतो ते सगळा एक व्हिडिओ बनवून टाकते त्याचा. आणि माझ्या सेफ्टीसाठी उद्या ठेवते. जर उद्या ह्याच्या घरचे नाही का बोलतात, खूप बोलतात, बोलाय गेले ना असे विचित्र काहीही ब बरळत असतात, तोंडातून काहीही काढतात. तर एक व्हिडिओ बनवून ठेवते माझ्या सेफ्टीसाठी, उद्यानंतर कामाला येईल तो. कारण त्याला समजण्याची प्रवृत्तीच नाही आहे. आणि कसं असतं, आईला सांगितलं तर आई म्हणते की जाऊ दे, होतात नवरा बायकोमध्ये भांडण होतात, समजून घ्यायचं असतं. आणि कसं त्याच्यामुळं ती जास्त पडत नाही. एखाद्याला कसं वाटतं की बाबा यांचा संसार मोठं मोडू नये, चांगलं राहू दे, चांगलं करू दे. पण दुसरं माणसाला कसं वाटतं, हॅ हे काही नाही करत, ह्यांच्यामध्ये काय अवकातच नाही करायची, काय तर उगं सांगून जातात आणि बसतात. एक एक कशा असतात बाया की लेकीच्या संसार इतकी इतके ढवळाढवळ करायची, तिचा संसार मोडायचा आणि तिला घरात आणून ठेवायचं, मस्त राहायचं. तर माझी आई तशी नाही आहे. ती म्हणते जाऊ दे, संसार आहे, संसारात थोडी भा भांड्याला भांडं लागतं. पण याचा काही जण खूप वाईट हे घेतात, वाईट म्हणजे काय म्हणतात त्याला, वाईट फायदा घेतात त्या गोष्टीचा आणि ह्याच्यातच माणूस चुकतो. तर आता मी तर ऐकून घेत नाही, ठीक आहे बाबा तू बोलती, मी तर बिलकुल ऐकून घेत नाही कुठल्या गोष्टी आता ह्याच्या. पण लई लई झालं आता, लई गोष्टी मी सहन केल्या ह्याच्या, लई गोष्टी हे झाले. नवरा बायको आहे, नवरा बायको आहे म्हणून प्रत्येक गोष्ट आपणच समजून घ्यायची आणि समोरचा व्यक्ती नुसतं स्वतःच्या गोष्टी साध्य करण्यात लागलेला असेल आणि त्याच्यावर तुझ्या घरच्यांचं पूर्ण ह्याच्यावर जोर की हिला कसं सतवायचं, तर सॉरी बाबा, माझ्यात आता कॅपॅसिटी बिलकुल राहिलेली नाही आहे समजून घ्यायची आणि मी समजूनही घेत नाही आता. तुम्ही काहीही म्हणा मला, कारण एक नवरा बायकोचं नातं कसं असतं ते नवरा बायकोंनाच माहिती असतं आणि दुसऱ्यांनी मग शक्यतो पडू नये असं वाटतं. आणि पडलं तरी कसं जर चांगलं सांगावं, दोघांना समजावून सांगावं, हे मान्य. तुम्ही एकालाच ब्लेम करत असेल, एकेला एकालाच दोष देत देत असाल तर हे चुकीचं आहे. आणि त्याच्या घरच्यांना सांगितलं तर बापरे, माझ्यावर गोळी धरून माणसाला एखादा हार्ट अटॅक आणि तिला असले बोलतात ते लोकं. त्याच्यामुळं मी त्यांना बोलायला जात नाही. आणि त्यांना ह्या लेकाने सांगितलं तरी उलटं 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 बोलणार, काहीही बोलणार, तोंडाला आलं ते घाणेरडं घाणेरडं एकदम असे, फार माणूस उभा राहणार नाही ते ऐकून असले शब्द ते लोकं बोलतात. पण जाऊ दे, वेळ आली की आपण, आज त्यांची वेळ असती, उद्या आपली वेळ आहे. तर आज माझ्या पप्पाचं वर्ष श्राद्ध आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस जून. तर या दिवशी माझे पप्पा आमच्यात नव्हते आणि तो रविवारचा दिवस होता, मला अजूनही आठवतं आहे. तर एक वडिलांचं खरंच आज माझे वडील असे असं वाटतं ना, माझे वडील असायला पाहिजे नव्हते आज खरंच. आज यार लय एक वडिलांचा आधार वेगळा असतो, खूप वेगळा असतो. तो बसून का राहीना पण एक वडील असायला पाहिजे, माहिती आहे का. आणि माझे पप्पा असले असते तर हे सगळं म्हणजे एक धाक राहिला असता प्रत्येक माणसाला, कुठल्याही गोष्टीला धाक राहिला असता. आज ते नाही आहे म्हणून काहीही बोलतात, कसंही बोलतात, ऐकून घ्यावं लागतं सगळं. तेव्हा ऐकून घेतलं, आता पण मी नाही ऐकून घेत. आठवण येते माझ्या पप्पाची. किंवा मी तर खूप लाडकी होते माझ्या वडिलांची, मीच सगळं बघितलं आहे त्यांना. म्हणजे सहावीला होते तेव्हा गेले, म्हणजे मला कळत होतं थोडंफार तरी, अजूनही आठवतं सगळं त्यांचं. माझ्या बहिणी बहिणीला पण थोडं थोडं आठवते, पण भावाला तर काहीच नाही आठवत. तो सहा महिन्याचा होता फक्त तेव्हा माझे. खा मलाही मलाही खा. मग तेव्हा सोडून गेले माझे पप्पा आम्हाला आणि आज त्यांची खूप आठवण येते. जाऊ दे, ज्या माणसाला चांगल्या माणसाला देव नेतो ना, तसं झालं आमचं. आणि जिथे पण असो माझे पप्पा चांगले असो हीच प्रार्थना करते. चला तर आजचा ब्लॉग इथं संपवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.